माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
12वी विज्ञान शाखेचा पेपर अवघड गेल्याच्या नैराश्यातून धर्मपुरी तालुका माळशिरस येथील किरणभाऊ पाटोळे वय वर्ष 17 हिने राहत्या घरामध्येच गळफास घेऊन आत्महत्या केली. किरण पाटोळे ही नातेपुते येथील डॉक्टर बाज दाते प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता 12वी या विज्ञान शाखेमध्ये शिकत होती. नुकतीच 12वीची विज्ञान शाखेची परीक्षा संपली. परीक्षा झाल्यापासून ती सतत उदास होती. ती सतत आपल्या आईला पेपर अवघड गेल्याचे सांगत होती. गुरुवारी दिनांक 7 रोजी सायंकाळी 7 वाजता नेहमीप्रमाणे आपल्या भावंडांबरोबर ती गप्पा मारत बसताना अचानक मला कपडे बदलायचे असे सांगून घरामध्ये गेली. त्यानंतर आतमधून दरवाजा लावून घेऊन आपल्या घरातील लोखंडी अँगलला ओढणीच्या सहाय्याने तिने गळफास घेतला. बराच वेळ ती बाहेर न आल्याने खिडकीतून पाहिले असता तिने गळफास घेतल्याचे दिसून आले. त्यानंतर घराचा दरवाजा तोडून तिला बाहेर काढण्यात नागरिकांना यश आले. उपचारासाठी तिला नातेपुते येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. ही घटना समजताच परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या प्रकरणी नातेपुते पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परंजने यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल जावेद जमादार करीत आहेत.